काँग्रेस पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार निश्चितीची प्रक्रिया योग्य प्रकारे राबवली नाही. त्यातून सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्याचा बळी दिला. कार्यकर्त्यांचा आत्मसन्मान आणि स्वाभिमान जपण्यासाठीच आपण Kolhapur लोकसभा निवडणूक रिंगणात उतरलोय, अशी भूमिका काँग्रेसचे बंडखोर बाजीराव खाडे यांनी मांडली.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे सचिव बाजीराव खाडे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. आज बाजीराव खाडे यांनी आपल्या बंडखोरीमागील भूमिका स्पष्ट केली. गेली 25 वर्ष आपण काँग्रेसमध्ये कार्यरत आहे, तर गेली 2 वर्ष Kolhapur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. काँग्रेस पक्षाकडे एकही इच्छुक उमेदवार नसताना आपण प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं, तरीही काँग्रेस नेत्यांनी आपली दखल घेतली नाही. सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी सुद्धा जिल्ह्यातील नेत्यांनी आपली भूमिका जाणून घेतली नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याला काँग्रेसकडून न्याय मिळत नाही, म्हणूनच आत्मसन्मान आणि स्वाभिमान जपण्यासाठी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, असं बाजीराव खाडे म्हणाले.
आपली ह्या जी तयारी केली किंवा पक्ष संघटनेत काम केलं, या संदर्भानं कुठल्याही पद्धतीनं ह्या तिकीट वाटपाच्या संदर्भानं प्रक्रियेमध्ये कुठेही विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा आमची कुठेही दखल घेतली नाही. ह्या सगळ्या गोष्टी ह्या आमचा स्वाभिमान दुखवणारी बाब वाटली आणि म्हणून एक सर्व आणि तेव्हा एक स्पष्ट आम्हाला जाणवलं की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, म्हणूनच आम्हाला अशा पद्धतीनं हे कन्सिडर केलं जात नाही आणि म्हणून याच्या विरोधात आपण लढलं पाहिजे असे आपल्याला मला वाटायला लागलं, म्हणून मी त्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला होता.
पक्षाच्या नव्हे तर सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावर आपण निवडणुकीला सामोरं जात आहे. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याची शिदोरी आपल्याकडे आहे. भविष्यात शेतकरी, महिला बचत गट, रोजगार निर्मिती आणि अन्य विकासात्मक राजकारण करण्याचा आपला मनोदय आहे, असं बाजीराव खाडे यांनी नमूद केलं. यावेळी बाळासाहेब यादव, उत्तम कासोटे, कृष्णात खाडे, MG Khade, Vikram Gaikwad, Eknath Patil उपस्थित होते.